स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी चांगल्या हस्ताक्षराचं महत्त्व. स्पर्धा परीक्षा म्हणजे वेग, अचूकता आणि प्रभाव यांचा खेळ असतो. प्रश्न सोडवणं, ते स्पष्टपणे लिहून मांडणं आणि परीक्षकावर सकारात्मक छाप पाडणं हे सगळं यशाच्या दृष्टीने अत्यावश्यक असतं. चांगले हस्ताक्षर म्हणजे केवळ सुबक अक्षरे नव्हे, तर परीक्षकासाठी एक आधारदायी अनुभव असतो, जे उत्तरपत्रिका वाचताना जाणवतो. 1. वेगात आणि स्पष्ट लिहिण्याची क्षमता, म्हणजेच speed plus clarity is equal to marks. स्पर्धा परीक्षांमध्ये वेळेचा महत्त्व. बहुतेक स्पर्धा परीक्षांमध्ये, जसे की MPSC, UPSC, police भरती, बँक, शिक्षक पात्रता परीक्षा, उत्तरपत्रिकांसाठी निश्चित वेळमर्यादा असते. अनेक प्रश्न आणि मर्यादित वेळ म्हणजे वेगवान लेखन आवश्यक. प्रश्न सोडवणं पुरेसं नाही, ते स्पष्ट आणि व्यवस्थित लिहिणंही तितकंच महत्त्वाचं आहे. गोंधळलेलं, ओझरतेपणाने लिहिलेलं उत्तर परीक्षकाच्या डोळ्यात थेट नकारात्मक गुण देते. उलट जर अक्षरं स्पष्ट असतील, ओळी व्यवस्थित आणि स्पेसिंग संतुलित असेल, तर परीक्षक उत्तम लेखन असं नोंद करतो. 2. उत्तरपत्रिकेची पहिली छाप, म्हणजेच first impression of the answer sheet. परीक्षक शेकडो उत्तरपत्रिका तपासतो. अशावेळी एखादी उत्तरपत्रिका सुंदर, स्पष्ट आणि नीटस असेल तर त्यावर लक्ष वेधलं जातं. त्यातली माहिती समजायला कमी वेळ लागतो. त्यामुळे परीक्षकाचा दृष्टिकोन आधीपासूनच सकारात्मक होतो. स्वच्छ आणि संतुलित लेखनामुळे उत्तराचा उद्देश स्पष्ट समजतो. परीक्षकाला प्रश्नाचं उत्तर शोधावं लागत नाही. वाचताना त्रास होत नाही आणि हेच यशाचं गमक आहे. 3. चांगल्या हस्ताक्षरामुळे मिळणारे अप्रत्यक्ष फायदे. फायदा: गोंधळ टळतो. कमी शब्दात अधिक माहिती देताना स्पष्टता आवश्यक असते. हस्ताक्षर नीट असेल तर गोंधळ कमी होतो. सुसंगतता राखली जाते. प्रत्येक उत्तराची मांडणी स्पष्ट असेल तर परीक्षकाला तुमचा अभ्यास आणि तयारी समजते. परीक्षकाला निर्णय घेणं सोपे जाते. स्पष्ट, व्यवस्थित, मुद्देसूद उत्तर असले तर परीक्षकाला थेट पूर्ण गुण देणे सोपे जाते. 4. सराव कसा करावा, म्हणजेच how to practice for exams. टायमिंगसह उत्तरलेखनाचा सराव करा. उदाहरणार्थ, 100 शब्द 10 मिनिटात लिहा. रेषा असलेल्या वहीत लिहा, संतुलन सुधारण्यासाठी. दैनंदिन एक उत्तर लिहून स्वतः तपासा, म्हणजेच स्पष्टता, अंतर आणि सुसंगतता. हस्ताक्षर स्पर्धांचे सराव परीक्षेच्या दृष्टीने उपयोगी असतात. उदाहरण: बिफोर आफ्टर इफेक्ट. पूर्वीचं लेखन, अक्षर एकावर एक, शब्द गोंधळलेले, परीक्षकाला अर्थ लावणे कठीण, गुण कमी. सुधारलेले लेखन, शब्दांमध्ये योग्य अंतर, मुद्दे ठळक, सहज समजणारे, परीक्षक खुश, गुण अधिक.